हॅलो फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवलं आहे रात्रीसाठी मसाले भात. आणि जास्त काय नाही बनवलं, फक्त मसाले भातच बनवलं आहे, कारण सकाळची होती चपाती भाजी, तर ते काही हे काही मिळून सगळं खातील म्हणून मी नुसता मसाले भात बनवला आहे. तरी आता चला. आणि मल्हार काय करतोय बघा, कसा गोंधळ करतोय घरात, सगळा पसारा त्यांनी टाकलाय इकडं. ते बघा हे कसं केलाय तो. आणि इथं बघा कुठं जाऊन बसलाय तो कोपऱ्यात. काय करतोय मल्हार? काय खेळतोय? हा बघा, त्याचा दोस्त आहे म्हणतो आणि त्या दोस्तासोबत तो खेळतोय. आणि ही कसला पसारा मांडून ठेवलाय तो घरात? छान घर आहे. कोण कोण कसं कसं बनवते, कसं असं कोणाच्या घरी बनवतात का? कुणाच्या घरी बघितलाय तो असं? असं घरात कोण घर बनवतंय? बोल ना. झोपला पण का तू? अच्छा बेटे, अभी रुक, अभी कैसे उठेगा तू? कैसे उठ गया तू? त्याला असं हिंदी बोलायला खूप आवडतं आणि तो अधूनमधून कार्टूनमध्ये बघतो आणि तसं हिंदी बोलायला बघतो. आणि बघा आता काय बोलतोय, त्या स्वतःच खेळतोय आणि बोलतोय. त्यासोबत कोण बाकीचं खेळायला नाही ना त्याचे, तो घरात एकटाच आहे, त्याच्यामुळे तो स्वतःच असं घर बनवतोय आणि स्वतःच खेळायला लागतो. बघा मल्हार, कुणाकडून शिकला तू असं घर बनवायला?
मला पप्पा तू.
पप्पा कोण शिकला? पप्पांनी तुला शिकवलं? कधी शिकवलं? हां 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 हां. आणि पसारा घरात यायला रस्ता ठेवलाय का तू?
एक, दोन, तीन, चार, पाच, सात.
ये देखो, आया तू बाहेर आया. बघा हे कसं बोलतो. आणि ह्याला जेवायला विचारा, जेवायचं नसतं त्याला, अजिबात जेवायचं नसतं. जेवण करतो मल्हार? कुठे आहे जेवण दाखव मला. खरं खरंच जेवण देते. मसाले भात बनवलाय मी, देऊ का तुला खायला? का? बघा तो खोटं खोटंच जेवण करतोय आणि खोटं खोटंच झोपतोय. नुसती मस्ती चालू आहे याची घरात. आणि इथं कसा मस्त घरात पसारा टाकून ठेवलाय बघा यांनी. आणि अजिबात जाग्यावर वस्तू ठेवत नाही हे सगळं.